नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कढईमध्ये अगदी सोप्या पद्धतीने मोमोज कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. यातला एक अर्धा चमचा मैदा आपण बाजूला ठेवलेला आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचे, एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं, अगदी थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं. जर पीठ पातळ झालं तर लाटताना लाटीही व्यवस्थित लाटली जात नाही, त्यामुळे पीठ आपल्याला थोडंसं घट्टच हवं आहे. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता पीठ तयार झाल्यानंतर याला आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे छान भिजेल पण. तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घ्यायची. मी इथे एकदम बारीक अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहे. त्यात आपण इथे पत्ताकोबी घेतलेला आहे, गाजर, बारीक चिरलेला कांदा, शिमला मिर्च, बारीक चिरून लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. शक्य होईल तितकं बारीक आपल्याला हे चिरून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे, अगदी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपल्याला बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचे. तेलात लसूण टाकून घ्यायचे पण लालसर असा तळू द्यायचा नाही. त्यानंतर यात आपण लगेच हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. लगेच कांदा पण टाकून घ्यायचं आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण बाकीच्या पण इथे भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. शिमला मिरची टाकून घेतलेली आहे, बारीक चिरलेला गाजर किंवा किसलेला गाजर टाकून घ्यायचा, पत्तागोबी टाकून घ्यायचे. राहिलेल्या पण सगळ्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे भाज्या टाकून झाल्यानंतर याला परतून घ्यायचे, सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि परताना गॅस आपल्याला फुल करायचे, जेणेकरून आपल्याला भाज्या ह्या कोरड्या करून घ्यायचेत, म्हणजे यातलं पाणी कमी करून घ्यायचं आहे, पण भाज्या शिजवायचं नाही, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला परतत ठेवायचं नाही. त्यानंतर यात आपण अगदी थोडेसे काळी मिरी पावडर टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, 1 चमचा सोया सॉस टाकून घेतलेला आहे आणि 2 चमचे टोमॅटो सॉस टाकून घ्यायचे. सगळं मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात मी अर्धा चमचा विनेगर टाकून घेतलेला आहे. याच्यामुळे टेस्टही खूप छान येते, त्यामुळे अगदी अर्धा चमचा इतकंच आपण विनेगर टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं परत एकदा सगळ्या भाज्या मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि भाज्या काढून घ्यायचे. मी इथे प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेले आहेत. यात आपण थोडंसं पनीर पण टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर टाकून घेऊ शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. माझ्याकडे होते म्हणून मी इथे पनीर टाकून घेतलेलं आहे. आणि पनीर टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे.
आता हे सगळं होईपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं भिजतं. आता यातला आपल्याला अगदी छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हाताने गोल करायचा आणि पोळीपाटावर थोडासा कोरडा मैदा टाकून घ्यायचा आहे, जे की आपण सुरुवातीला काढून ठेवलेला होता. आणि त्यावर आपल्याला हे लाटी लाटून घ्यायचे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आपण ही लाटी लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपली ही लाटी लाटून तयार झालेली आहे. कडेने याला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि जे आपण स्टफिंग बनवून घेतलेलं होतं मोमोजचं ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. हवं असेल तितकं तुम्ही घालून घेऊ शकता, 1 चमचा 2 चमचे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला मोमोज बनवून घ्यायचे किंवा तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही मोमोज बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी इथे सगळे मोमोज बनवून घेतलेले आहेत. कडेने जर चिटकत नसेल तर थोडंसं पाणी लावून आपण हे चिटकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी इथे मोमोज तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका प्लेटला आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बनवून घेतलेले मोमोज यामध्ये ठेवायचं, एकदम चिटकून ठेवायचं नाही, थोडासा अंतर ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे मोमोज ठेवून द्यायचे आहेत. आता आपण हे प्लेट कढईमध्ये ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी अगोदरच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्याच्यावर एक स्टँड ठेवलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्यावर प्लेट ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 8-10 मिनटं आपण हे मोमोज वाफवून घेतलेले आहेत. 8-10 मिनटानंतर मी इथे तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. अगदी मस्त असे आपले हे मोमोज तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि प्लेट काढून घ्यायचा आहे आणि प्लेट काढून घेतल्यानंतर आपण मोमोज काढून घेऊया. अगदी मस्त असे मोमोज तयार होतात. यातला एक मोमोज मी तुम्हाला कट पण करून दाखवते, म्हणजे तोडून पण दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपले हे मोमोज तयार झालेले आहेत अगदी सोप्या पद्धतीने. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.